पंढरपूर शहराला जोडणारा अहिल्या पूल बनलाय मृत्यूचा सापळा. या पुलावर अनेक मोठमोठे खड्डे पडले असून पंढरपूर येथील समाजसेवक संजय ननवरे यांनी या पुलावर जाऊन प्रशासनाला इशारा दिला आहे. यावेळी अनेक दुर्घटना या खड्ड्यांमुळे घडल्या आहेत, तर प्रत्यक्षदर्शींनी अनेक वाहने व दुचाकी या खड्ड्यांमुळे नदीमध्ये वाहूनसुद्धा गेल्या आहेत. पाहुयात, याचवेळी ननवरे यांनी प्रशासनाला इशाराही दिला आहे, तर तात्काळ 4 दिवसाच्या आत येथील काम पूर्ण न झाल्यास आंदोलन करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी समाजसेवक संजय बाबा ननवरे. आत्ता नदीला व नदीवरून जाणारा अहिल्या पुलावर मी उभा आहे आणि हा अहिल्या पूल म्हणजे पंढरपुरातून सरगम चौक तिथून जाणारा हा रस्ता टेंभुर्णीला जातो आणि टेंभुर्णीला महामार्गाला जोडणारा हा रस्ता आहे. परंतु आत्ता आपण जर या रस्त्याची दुरावस्था बघितली तर हा खड्डा बघा, मी हा खड्ड्यामध्ये उभा आहे. अशा प्रकारची या पुलावर 20 ते 25 खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे या पुलावर वाहनांची भरपूर कोंडी होते. हे बघा, आत्ता बघा वाहनांची किती तीव्र खड्ड्यांमुळे वाहनांची कोंडी होते आणि खड्डे चुकवाच्या नादात या पुलावर अनेक जणांचे बळी गेलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे ही गाड्या चुकवण्याचं किंवा ओव्हरटेक करण्याच्या नादात या खड्ड्यांमुळे गेल्या 2-3 वर्षामध्ये 6 ते 7 गाड्या नदीवरून पुलावरून खाली पडलेल्या आहेत आणि त्यामुळे अनेकांना जेल समाधी मिळाली आहे. तर माझे PWD अधिकाऱ्यांना प्रश्न आहे की आतापर्यंत अनेकांचे बळी गेलेले आहेत, तुम्ही आणखीन किती जणांचे बळी घेणार आहात, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. तर माझा इशारा आहे तुम्हाला की येत्या 3 ते 4 दिवसात एकतरी अहिल्या पुलावर रस्ता करणे किंवा हे सर्व खड्डे तातडीने बुजवून घ्यावे ही तुम्हाला मी विनंती करतोय आणि इशाराही देतोय. अन्यथा हे तुम्ही जर लवकरात याची दखल नाही घेतली तर मी या पुलावरच ठिय्या आंदोलन करून इथं पुलावर बसणार आहे. याचा जे काय पुढे परिणाम होईल त्याला आपण PWD अधिकारी जबाबदार राहतील. धन्यवाद.